सध्या गुंतवणूकदारांमध्ये एक विषय खूप चर्चेचा ठरला आहे, तो म्हणजे Unlisted Shares. त्याला कारण ठरलं आहे NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे जे Unlisted Shares आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तेजी झाली आणि लवकरच त्याचा IPO येणार आहे. त्याच्यामुळे NSEचे शेअर्स अनलिस्टेड मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी खूप गर्दी आहे आणि त्याचा डिमांडही खूप आहे. आता प्रश्न असा आहे की Unlisted Shares खरेदी करताना कोणत्या गोष्टींचा विचार करावा? तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण ॲटलिस्ट किमान 3 गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत जेणेकरून आपला लॉस होणार नाही. एक जसं NSEचं उदाहरण आहे, तसंच HDB financial म्हणजे HDFC ग्रुपची जी कंपनी आहे त्याचं उदाहरण जर आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वीच तो अनलिस्टेड मार्केटमध्ये शेअर 1400-1500 रुपयाच्या आसपास ट्रेड करत होता आणि IPO जवळपास आता 40-50% खालच्या प्राईसला येतोय. तर असं नको व्हायला की कंपनी चांगली आहे पण चुकीच्या व्हॅल्युएशनला आपण घेतलं आणि त्याच्यामध्ये अडकून बसलो. तर किमान 3 गोष्टी मी ज्या सांगतोय त्या अनलिस्टेड शेअर्समध्ये गुंतवणूक करताना आपण बघितलं पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे, मागच्या 5 वर्षात कंपनीची आर्थिक कामगिरी म्हणजे त्याच्यामध्ये 2 गोष्टी, एक आहे सेल्स आणि दुसरी गोष्ट आहे नेट प्रॉफिट. तर त्या 5 वर्षामध्ये जी ग्रोथ झाली आहे ती ग्रोथ किती आहे आणि ती कन्सिस्टंट आहे का, या 2 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. असं नको व्हायला की 5 पैकी मागचे 4 वर्ष काहीच ग्रोथ झाली नाही आणि अचानक मागच्या वर्षी खूप ग्रोथ झालेली. तर असं होतं कारण का शेवटी कंपन्यांनाही शेअर्स लिस्टिंग करायचे असतात आणि शेअर्स लिस्टिंग करायचं म्हटल्यावर व्हॅल्युएशन हे शेवटी लास्ट इयरच्या अर्निंग्सवर ठरतं. त्याच्यामुळे चांगलं व्हॅल्युएशन मिळावं म्हणून मागच्या वर्षी काही कॉस्ट कटिंग करून प्रॉफिट आर्टिफिशियली वाढवलेला आहे का, हा एक त्याच्यामध्ये भाग असतो. त्याच्यामुळे 5 वर्षातला जो ट्रेंड आहे तर सेल्स कसे वाढत आहेत आणि नेट प्रॉफिट कसा वाढतोय तो वाढलेला पाहिजे आणि तो कन्सिस्टंट पाहिजे. जर तो कन्सिस्टंट असेल तर त्याला आपण नॅचरल आहे असं म्हणू शकतो, अदरवाईज त्याच्यामध्ये काहीतरी संशयाला जागा आहे. हा झाला पहिला फॅक्टर. दुसरा फॅक्टर आहे मागच्या 5 वर्षात नेट प्रॉफिटमध्ये जेवढी वाढ झाली आहे वर्सेस अनलिस्टेड मार्केटमध्ये जी शेअर प्राईस आहे त्याच्यामध्ये जी वाढ झाली आहे ती साधारण एकसारखी पाहिजे. असं नको व्हायला की मागच्या 5 वर्षात प्रॉफिट दुप्पट झाला आहे आणि शेअरची प्राईस 10 पट वाढली आहे. तर असं झालं याचा अर्थ काय की शेअरमध्ये खूप ऑलरेडी तेजी झाली आहे किंवा त्याच्यामध्ये आता आपल्याला कमवण्यासाठी फारसं काही राहिलेलं नाही आहे. व्हॅल्युएशन शेवटी फार महत्त्वाचं आहे आणि प्रॉफिटमध्ये जी ग्रोथ होते अल्टिमेटली तीच शेअर प्राईसमध्ये रिफ्लेक्ट होते. त्याच्यामुळे त्या दोन्हीमध्ये थोडंसं एक काहीतरी सिंक्रोनायझेशन पाहिजे. उलटं असेल तर चालेल की प्रॉफिट वाढलाय आणि शेअर प्राईस वाढली नाही तर ते आपल्याला चालेल, पण प्रॉफिटपेक्षा खूप जास्त पटींनी जर शेअर प्राईस वाढली असेल तर तो आपल्यासाठी रेड फ्लॅग आहे. तिसरा महत्त्वाचा factor PE ratio, price to earnings ratio.
नॉर्मली आजकाल ज्या कंपन्या येतात तर त्याचे फंडामेंटल चांगले आहेत, ग्रुप चांगले आहेत. उदाहरणार्थ टाटा टेक्नॉलॉजीज. आता टाटा ग्रुपची कंपनी आहे, IT सेक्टरही चांगलं आहे, टाटा टेक्नॉलॉजीजचं कामही चांगलं आहे, पण मग लिस्टिंग नंतर शेअर का खाली आला? त्याचं कारण असं आहे की सगळं चांगलं आहे, PE ratio already खूप होता आणि तो प्रीमियमला लिस्टिंग झाल्यामुळं आवाच्या सवा झाला. त्याच्यामुळे तो जो PE ratio आहे तो जर खूप 50पेक्षा जास्त वगैरे जर असेल अनलिस्टेडमध्ये पण, तर तिथं आपण थोडंसं सावध राहिलं पाहिजे. फोमो आपण ज्याला म्हणतो, फिअर ऑफ मिसिंग आउट, तो प्रकार NSEच्या शेअर्समध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळं या 3 गोष्टींचा विचार करा. त्याचबरोबर कोणतीही मोठी गुंतवणूक करताना सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या आणि मगच इन्व्हेस्टमेंट करा. कारण अनलिस्टेड जरी असलं तरी शेवटी पैसा आपला हार्ड अर्न्ड आहे, त्याच्यामुळं आपल्याला बाकीचे लोकं करतायत म्हणून इन्व्हेस्टमेंट केली आणि ट्रॅप झालो असं आपल्याला व्हायचं नाही आहे. धन्यवाद.